नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे म्हणजे मित्रांनो, मुंगूस दिसताच फक्त एक उपाय करा मित्रांनो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमचं घरामध्ये सर्व सुख समृद्धी लाभेल आणि सगळं शुभ आणि मंगल घडेल. अशा प्रकारचे तुम्हाला सांगतो संकेत तुम्हाला मिळतील, लक्षात घ्या. मग मुंगूस तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपल्या शास्त्रानुसार किंवा आपल्या भारतीय याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल, आपल्याला रोज मुंगूस येताना जाताना दिसत असतात मित्रांनो. मुंगसाचं तोंड पाहणं आपल्यामध्ये खूप शुभ मानलं जातं मित्रांनो. मुंगूस हा अतिशय सकारात्मक प्राणी आहे. मुंगुसावरती आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो. मुंगूस दिसल्यानंतर ऑटोमॅटिक माणसाचं सबकॉन्शियस माइंड, अंतर्मन कसं जागृत होतं आणि सायकोलॉजिकली माणसाची सकारात्मक परिस्थिती कशी बदलत जाते आणि मुंगसाचं तोंड जर बघितल्यानंतर आपल्याला धनप्राप्ती कशी होते किंवा आपल्याला माहिती आहे का मुंगूस दिसला तर शुभ घडतं किंवा आपल्याला जर मुंगूस आडवा गेला तर मित्रांनो आपल्याला माहिती आहे त्या दिवशी आपल्या मनात जो विचार असेल किंवा आपण एखाद्या कामासाठी चाललो असेल तर ते नक्की काम होतं. एखाद्या कोर्ट कचेरीचं काम सुद्धा जर असेल आणि आपण जर जाताना आपल्याला जर मुंगूस आडवा गेला किंवा मुंगूस जर दिसला मित्रांनो, ते होत असतं मित्रांनो. हा मुंगूस आपल्याला दिसत असतो वेगवेगळ्या या ना त्या कारणाने मित्रांनो मुंगूस दिसत असतो. कधी मुंगूस आपल्याला वरती पाय करून असा उंच करून गवतातून वगैरे कुठून आपल्याला दिसत असतो मित्रांनो. आणि हे जे दर्शन असतं मुंगसाचं, लक्षात घ्या, मुंगूस रस्त्याने जरी जात असला तरी तो मागं वळून बघत असतो मित्रांनो. जर तुम्हाला असं मुंगसाचं दर्शन जर झालं मित्रांनो, तुम्हाला सांगतो फक्त एक काम करा मित्रांनो, एकच उपाय करा मित्रांनो, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण घडतील, सगळं शुभ आणि मंगल घडेल मित्रांनो. ते काय आहेत मित्रांनो लक्षात घ्या. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, सांगितलं तुम्हाला की आपल्या सगळ्या धर्मशास्त्रानुसार किंवा पूर्वप्राचीन आपण आजपर्यंत अनुभवलेला आहे, आपल्याला माहिती आहे मुंगूस किती शुभ आहे. मुंगूस दिसला तर सर्व शुभ गोष्टी घडतात. आता मुंगूस दिसल्यानंतर सगळे शुभ संकेत घडतात असं काही नाही, काही संकेत मुंगसाचे अशुभ सुद्धा आहेत मित्रांनो. परंतु आज आपल्याला बघायचं आहे मित्रांनो की आपल्या तुमच्या इच्छा कशा पूर्ण होतील, लक्षात घ्या. इच्छा पूर्ण करण्यासाठी मित्रांनो काही लागत नाही, लक्षात घ्या. शुभ मंगल घडण्यासाठी काही लागत नाही. प्रत्येकाला असं वाटत असतं मित्रांनो की आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडावं, आपलं भलं व्हावं किंवा आपलं घर सुखी राहावं, समृद्धी राहावं, हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. आणि म्हणूनच मित्रांनो मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना कधी ना कधी मुंगूस जाताना येताना रस्त्यानं कुठंतरी फिरायला जाताना तो दिसत असतो. आणि जर मुंगूस दिसला तर काय करायचं हे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. मित्रांनो जेव्हा तुम्हाला कधी जाताना मुंगूस आडवा गेला, लक्षात घ्या, आणि आडवा जाताना तो बरोबर मागं वळून बघत असतो. कधी दोन मुंगूस असतात, तीन असतो, कधी कधी मुंगूस जरी आपल्याला आडवा गेला पुढून आणि तर पुढे गवतामध्ये किंवा कुठंतरी झाडाच्या आडाला कुठंतरी जाऊन तो परत मागं वळून बघत असतो मित्रांनो. आणि जेव्हा मुंगूस तुम्हाला दिसेल मित्रांनो तेव्हा फक्त डोळे बंद करा, हात जोडा मित्रांनो आणि तुमच्या मनामध्ये इच्छा व्यक्त करा, लक्षात घ्या. मुंगूस दिसल्या दिसल्या काही सेकंदात मित्रांनो, 2-4 सेकंदामध्ये मनामध्ये इच्छा व्यक्त करा. जीच इच्छा असेल, तुम्हाला धन पाहिजे असेल, संपत्ती पाहिजे असेल किंवा तुम्हाला एखादं कोणाचं लग्न जमत नसेल किंवा तुम्हाला काही आर्थिक अडचण आली असेल किंवा तुमच्यावर काही संकट असतील ते जर दूर करायचं असेल, तुमची कोणतीही इच्छा असो मित्रांनो, मुंगूस दिसल्या दिसल्या त्याचा चेहरा दिसला तर अतिउत्तम मित्रांनो, लक्षात घ्या.
आणि अशा प्रकारचा मुंगूस जर तुम्हाला दिसला, पहिल्या 3-4 सेकंदामध्ये तुम्ही पटकन डोळे झाकून जर हात जोडून जर मनातल्या मनात जर इच्छा व्यक्त जर केली मित्रांनो, ती 100% पूर्ण होते मित्रांनो. इतकं साधे सोपं आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला सांगतो, मुंगूस दिसणं हे फारच शुभ आहे, सगळे शुभ संकेत आहेत मित्रांनो. त्यामुळे जर तुम्हाला कधी भविष्यामध्ये मुंगूस दिसला तर नक्की तुमच्या ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, जे काही तुम्हाला करावंसं वाटत असेल, तुमच्या काही अडचणी असतील, तुमचे जे संकट प्रॉब्लेम असतील तर ते नक्की मनातल्या मनात म्हणा आणि नक्की रिझल्ट मिळेल मित्रांनो. तुम्हाला जर काहीतरी असा अनुभव नक्की येईल, मी तुम्हाला सुद्धा आजची पॉझिटिव्ह येईल. याच्या पाठीमागं तुम्हाला मी सांगतो सायकोलॉजिकल सगळे रिझन आहेत मित्रांनो. कारण माणूस त्या वेळापुरता 3-4 सेकंदापर्यंत मध्ये माणूस लक्षात घ्या, अतिशय तुम्हाला सांगतो माणसाचा विचार प्रबळ झालेला असतो आणि अशा वेळेस जर का तुम्ही काही मागितलं तर ही नैसर्गिक शक्ती, वैश्विक शक्ती आपल्याला साथ देत असते, ब्रह्मांडातली शक्ती साथ देत असते आणि आपल्या इच्छा हा आकर्षणाचा नियम आहे मित्रांनो, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सुद्धा नियम आहे. त्यामुळे मित्रांनो जर मुंगूस दिसला तर नक्की हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच काहीतरी शुभ घडेल, मंगल घडेल, धनप्राप्ती होईल. आणि जर तुम्हाला असा काही अनुभव आला तर आम्हाला नक्की लिहून कळवा मित्रांनो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.